नमस्कार, मी संजीवनीताई बारमुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. हा रवी राणा फेसबुकवरती साम यावरती ट्विट केलेला आहे. बघा काय आलंय, दिसते का? याच्यामध्ये असं म्हटलंय की बहिणींनी आशीर्वाद दिला नाही तर दीड हजार रुपये खात्यातून परत घेणार. याचा अर्थ जे आता लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, आता कुठं पडलेले आहेत तर लाडक्या बहिणीने आशीर्वाद नाही दिला तर ते पैसे परत घेणार. अरे हाड, तुझ्या बापाचे थोडीच पैसे आहेत, मला हसू येतं या गोष्टीचं. आ तू पैसे परत घेणार म्हणे. आ हे काय पैसे तुझ्या खिशातले आहेत काय? तुझ्या बापदादाची प्रॉपर्टी आहे का? तुझी कुठली प्रॉपर्टी विकून आमच्या लाडक्या बहिणीला दिलेली आहेत का? कुठलं एकर दोन एकर काय, कुठली शाळा काय, बँक बॅलन्स सगळं विकून तू आमच्या बहिणीशीला आम्हाला दिलेलं आहेत का? आणि कुठल्या हक्कानं म्हणतो रे पैसे परत घेणार? ए वेड्या, दहा वेळा विचार करून बोलत जा. हा पैसा तुझ्या बापाचा नाही, तुझ्या खिशातला नाही, हा पैसा आमच्या जनतेचा आहे. आमच्या जनतेच्या खिशातलाच पैसा टॅक्सच्या रूपामध्ये असेल, या रूपातनं जो सरकाराच्या तिजोरीमध्ये जातो तोच पैसा फिरून आपल्या या लाडक्या भगिनी म्हणून आमच्याकडे आलेला आहे. आणि मी तर कोण आहे माहिती आहे तुला? मी तर तुमची लाडकी बहीण पण नाही, मी लाडकी बहीण नाही, तरी दुसऱ्या भगिनीसाठी मी बोलते. का तर आम्ही दिव्यांग लाडके दिव्यांग नाहीत तुमचे, शिवाय विधवा निराधार महिला त्या लाडक्या भगिनी नाहीत तुमच्या, तरी सुद्धा त्यांना गरज असताना तुम्ही या योजना त्यांना दिल्या नाहीत. त्याच्यामध्ये स्पष्ट दिलंय, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना घेणाऱ्यांना याचा लाभ घेता येणार नाही. अरे दिव्यांगाला चालता बोलता येत नाही, उलट त्याला पण तुमची मदत पाहिजे. किती वेळा आम्ही आंदोलन करतोय, दिव्यांगाला दीड हजार रुपया पुरत नाहीत बाबा, सहा हजार रुपये करा, अद्याप होत नाही. ही एखादी विधवा भगिनी कमी वयामध्ये विधवा होते, तिला दोन चार दोन तीन मुलं असतात, त्याचं संगोपन कसं करील, त्याचं दोन वेळचं पोट कसं भरता येईल, या खटोटप्यामध्ये माझी भगिनी असती. आणि तुम्ही डायरेक्ट म्हणताय ती ही या योजनेमध्ये बसत नाही. असो, आता माझ्या दुसऱ्या भगिनीला लाडकी बहीण केलं आणि तुम्ही काय म्हणताय आशीर्वाद द्या. काय आशीर्वाद द्यायचा रे तुला? कसला आशीर्वाद द्यायचा? आमदार करायचंय. तू आता निवडणुकीला जाणार, निवडणूक लढवायला आम्ही तुला मतदान करण्यासाठी तुम्ही आम्हाला दीड दीड हजार रुपये देऊन मिंद करता का रे? अरे पण दीड सुद्धा आमचे आहे ना. ना शिंदे सरकारने, शिंदे एकनाथ शिंदेनी त्यांची कुठला बँक बॅलन्स मधला पैसा दिला नाही, तुमच्या पगारीमधला पैसा आम्हाला दीड हजार रुपये दिलाय का?
एकनाथ शिंदे साहेबांनी दिलाय का पगारीतला? अजित पवार साहेबांनी दिलाय का? देवेंद्र फडणवीसांनी दिलाय का? का जेवढे सरकारामध्ये आहेत तेवढ्यांनी कॉन्ट्रेशन करून लाडक्या भगिनी म्हणून दिलाय का? अरे वेड आहेत का तुम्ही? आमच्या हक्काचा आहे तो, आम्हाला दिला म्हणजे उपकार करताय का? आणि तुम्ही भाषा काय करताय? आशीर्वाद द्यायचा आहे, हॅड तुम्हाला निवडून दिलं जातच नाही. आणि निवडून देण्याच्या आमिषाने जर तुम्ही आम्हाला दीड हजार रुपये देता, नको ती आम्हाला योजना, गरज नाही त्या योजनेची तुमच्या. आमच्या या लाडक्या भगिनींना पण सांगते, तुम्ही असं म्हणू नका की यांनी आपल्याला दीड हजार रुपये दिलं, खूप मोठा डोंगर उचललाय तुमचा, अजिबात नाही भगिनीनो, हा आपल्या हक्काचा पैसा आहे. आणि हे पैसा कोणाचा? सरकाराच्या खात्यात जो आहे तो, तो सरकारच्या खात्यातला पैसा आपल्याला दिला जातोय. त्या आपला देश हा गरीब केल्याशिवाय ही सोडत नाही. ही काहीतरी तुटपुंजा योजना आणतील. बरे आहे ते आहे, परत आणखी धमकी दिली जाते. काय दिली? मोठ्या मोठ्या स्टेजवर सभा असतात. बंधू आणि भगिनींनो लक्षात ठेवा, जर भावाला आशीर्वाद तुम्ही दिला नाही, जर निवडून दिला नाही तर ही योजना बंद केली जाईल. काय बंद केली जाईल? काँग्रेसच्या काळातली संजय गांधी श्रावणबाळ योजना आणि चालू आहे, ती का बंद झाली नाही? तुम्ही गेले आम्हाला दुसरा बाप, असं कसं? तुम्ही गेले म्हणजे दुसरं सरकार येणार आहे, दुसरी सरकार योजना राबवील, पण तसं नाही. तुम्हाला काय वाटतं आम्हाला भीती दाखवली म्हणजे आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे? अरे बस करा आता, कंटाळा नाही आले का त्या खुर्चीचा? खुर्चीला एवढं चिटकून बसावं वाटतं तुम्हाला, फिरून फिरून तुमचे तेच ते चेहरे. तुमचा तुम्हीच उभा राहायचं, तुमची बायको उभा राहायची, तुमचा मुलगा उभा राहील, तुमचा नातू उभा राहील, तुमचा पंजा उभा राहील, नतरुंड पत्रुंड तुमची सगळी अं, पिल्लावळ उभा करून तुम्हाला सत्तेला मोह आहे. बस करा आता, शांत बसा. व काहीतरी दीड हजार. आणि सगळ्यात महत्वाचं भाऊ, तुम्हाला एक कळवळीची विनंती आहे. तुम्ही म्हणसाल आम्ही तुमची लाडकी बहीण झालो, पण काय सांगणार भाऊ, आम्हाला नवरा आहे ना, आम्हाला बाप आहे ना, आम्हाला भाऊ आहे ना, ते काय म्हणे सांगाल तसं आम्हाला ऐकावं लागल. आणि आम्ही जर त्यांच्याप्रमाणे नाही वागलो, तुम्हाला मतदान करायचं म्हणून आमचा हेट घेतलो तर भाऊ नांदवणार नाही ना आमचा, तुमचा आ, तुम आमचा नवरा नांदवणार नाही. परत त्याचं नाही ऐकलं तर मग आम्हाला तुमच्या घरी येऊन बसावं लागल. मग तुम्ही आम्हाला सांभाळणार का भाऊराया? फक्त दीड हजार रुपया दिले तर तुम्ही आम्हाला दहा दहा वेळा उकरून काढाले काय म्हणून की माघारी घेणार नाही आशीर्वाद दिला तर. आणि तुमच्या दाजीने आम्हाला नाही नांदवलं तर तुम्ही सांभाळणार का? सांभाळणार का तुम्ही? मुख्यमंत्री महोदयांना सांगते, देवेंद्र फडणवीसांना सांगते, अजित पवारांना पण सांगते, यामुळं तुम्हाला खूप त्रास होणार आहे, ध्यानात ठेवा. आणि आम्ही महिला भगिनी काय वेड्याच काढू नका. तुम्ही दीड हजार रुपये दिले म्हणून आम्हाला काय वेड्यात काढू नका किंवा मूर्खा समजू नका किंवा मिंद पण समजू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.